मी किसन जोर्वेकर, संपादक, सर्वांचा gramastha live. आज ज्या ठिकाणी मी उभा आहे ती टाकळी ग्रामपंचायतीची हद्द आहे. या गावचा मी माजी सरपंच आणि उपसरपंच देखील आत्ताचा आहे. या ठिकाणी गेल्या 2-4 महिन्यापासून इलेक्ट्रिक पोलमध्ये पूर्णपणे रात्रीच्या वेळी करंट उतरतो. या ठिकाणी जो काही जुना पोल होता तो पोल तुटल्यामुळं तो काढला आणि हा नवीन पोल या ठिकाणी बसवला. परंतु तो बसवताना ज्या काही विद्युत वाहिन्या आहेत त्या नीट प्रकारे जोडल्या गेलेल्या नाही, त्यामुळं त्या विद्युत वाहिन्यांचा करंट या पूर्ण पोलमध्ये रात्री उतरतो. या ठिकाणी करंट लागल्याने, शॉक लागल्याने काही प्राणी देखील मयत झाले, अनेक गायींना त्या ठिकाणी शॉक बसले. परंतु दुर्दैवाने किंवा सुदैवाने या ठिकाणी कोणतीही प्राणहानी या ठिकाणी झाली नाही. या ठिकाणी ग्रामपंचायतीची शाळा आहे, विद्यार्थी शाळेमध्ये येतात. हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या राष्ट्रीय महामार्गावरून मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूकडची वाहतूक सुरू आहे. अशा वेळी मोठी व्यापारी पेठ देखील या भागामध्ये आहे. या ठिकाणी दुर्दैवाने जर एखाद्याचा हात रात्रीच्या वेळी या ठिकाणी लागला तर मोठ्या प्रमाणात प्राणहानी त्याकडे होऊ शकते. मला MSCBच्या आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आवाहन करायचं आहे की आज संध्याकाळपर्यंत हा जो काही धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे, इलेक्ट्रिक पोलमध्ये जो काही करंट उतरलेला आहे, त्यामुळे जर उद्या प्राणहानी झाली, लहान मुलांना त्या ठिकाणी जीवाला धोका झाला तर त्याची सर्व जबाबदारी आपल्यावर राहील. म्हणून आपण तात्काळ या ठिकाणी आपला टीम पाठवून या ठिकाणी तो करंट पोलमध्ये का उतरला, कसा उतरला याची पाहणी करून ताबडतोब तो करंट बंद करा, अन्यथा मला नाईलाज तो आपल्या विरोधात कारवाई करावी लागेल ग्रामपंचायतीच्या वतीनं, हे आपण लक्षात घ्यावं.
चाळीसगाव शहरातील धोकादायक विजेचा खांब प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांचा जीव टांगणीला. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव शहरातील एका वर्दळीच्या रस्त्यावरील विजेच्या खांबामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रात्रभर विजेचा प्रवाह, इलेक्ट्रिक करंट उतरत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या धोकादायक परिस्थितीमुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनाच्या संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार करूनही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. एखाद्याचा बळी गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत.
चाळीसगावमधील हा विशिष्ट विजेचा खांब शहरातील एका महत्त्वाच्या आणि सतत वर्दळ असलेल्या रस्त्यावर आहे. सायंकाळनंतर या खांबामध्ये वीज प्रवाह येत असल्याने तो स्पर्श करण्यास धोकादायक बनला आहे. लहान मुले, पादचारी आणि दुचाकीस्वार यांच्यासाठी हा खांब मोठा धोका निर्माण करत आहे. रात्रीच्या वेळी हा धोका अधिक वाढतो, कारण अंधारामुळे विजेचा झटका बसण्याची शक्यता जास्त असते. स्थानिक ग्रामस्थांनी या संदर्भात वीज वितरण कंपनी आणि स्थानिक प्रशासनाकडे अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या आहेत. मात्र अद्यापही यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. केवळ तात्पुरती पाहणी करून अधिकारी परत जात असल्याचा अनुभव ग्रामस्थांना येत आहे. आम्ही अनेकदा तक्रार केली आहे, पण कोणीच गांभीर्याने घेत नाही. एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव गेल्यावरच यांना जाग येईल का, असे मत संतप्त ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. पावसाळ्याचे दिवस जवळ येत असल्याने हा धोका आणखी वाढण्याची शक्यता आहे. पावसाच्या पाण्यात विजेचा प्रवाह उतरल्यास मोठ्या दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. चाळीसगावमधील जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर यावर कारवाई करून संभाव्य धोका टाळावा अशी मागणी जोर धरत आहे. चॅनलचे नाव gramastha live, संपादक किसनराव जोर्वेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.